बीडमध्ये चाललंय काय असं विचारायचं कारण म्हणजे चक्क पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थानी तैनात असलेला पोलीस कर्मचारीच गांजा ओढताना दिसून आलाय. विशेष म्हणजे या पोलीस कर्मचाऱ्याची वैद्यकीय तपासणी केली, त्यानंतर त्याचा रिपोर्ट सुद्धा पॉझिटिव्ह आलाय आणि मग याला पोलीस खात्यातून निलंबितही करण्यात आलाय. आता नेमकं काय घडलं तेही सांगते. झालं असं की बीडचे पोलीस अधीक्षक navneetkawat यांच्या शासकीय निवासस्थानाचं काम सध्या सुरू आहे. त्याच ठिकाणी पोलीस कर्मचारी बाळू गहिनीनाथ बहिरवाळ याची गार्ड म्हणून नेमणूक करण्यात आली होती. तो ऑन ड्युटी असताना बाळू बहिरवाल हा कर्मचारी गांजाची नशा करताना दिसून आला. त्यानंतर मग पोलिसांनी वैद्यकीय तपासणीसाठी त्याला बीड जिल्हा रुग्णालयात नेलं. तिथे त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आणि मग त्याच्यावर बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. बाळू गहिनीनाथ बहिरवाळ असं या नशा करणाऱ्या पोलिसाचं नाव आहे. पोलीस अधीक्षक navneetkawat यांच्या निवासस्थानी 3 सुरक्षा रक्षक नियुक्त होते. यात बाळू बहिरवाल याचा सुद्धा समावेश होता आणि रविवारी रात्री 8:30च्या सुमारास navneetkawat यांचे अंगरक्षक गणेश थापडे हे सुरक्षा रक्षकांकडे गेले. त्यावेळी त्यांना बहिरवाळ नशेत असल्याचे दिसून आले. त्यांनी पोलीस मुख्यालयाचे पोलीस निरीक्षक पांडुरंग दलाई यांना याविषयी कळवलं आणि मग शिवाजीनगर पोलिसांना बोलावून बहिरवाळ यांची अंगझडती घेतली. त्यावेळी त्यांच्याकडे गांजा ओढण्यासाठी लागणारं सर्व साहित्य सापडलं. आता या प्रकरणात बहिरवाळ यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यांना सेवेतून सुद्धा निलंबित करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.